नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, पुलगाव कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, त्याचबरोबर समुद्रपूर कापूस बाजारभाव, दुधनी कापूस बाजारभाव, कोपरना कापूस बाजारभाव, दर्यापूर कापूस बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी तेजी पाहायला मिळणार आहे. आजच्या मितीला सर्वाधिक दर 8100, 8200, 8300 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभावामध्ये वाढ झाली आहे. CCI अंतर्गत येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव खरेदी होणार आहे. आता बघूया महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट, लेटेस्ट कापूस मार्केट रेट. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणी आपण जर पावती बघितली तर मानवत या ठिकाणी 7030 रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण बाजारभावाचे अपडेट बघणार आहोत. यामध्ये बघा, मनवतमध्ये दुसरी पावती 7200 पर्यंत बाजारभाव गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज सर्वाधिक दर 8000 पर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हाच बाजारभाव 9000, 9500, 10,000 पर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज चॅनलवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला तर बघूया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट आहे सिंधी सेलू कापूस मार्केट, 460 क्विंटल अवकाले 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू कापूस मार्केट 68 ते 73 रुपयाचा बाजारभाव. सिंधी सेलू मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 68 ते 73 रुपये. पुलगाव मार्केट 824 क्विंटल अवकाले 6900 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुलगाव मार्केटमध्ये सरासरी दर 69 ते 73 रुपये. वरोरा मार्केट 1540 क्विंटल अवकाले 6500 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वरोरा मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 72 रुपये. समुद्रपूर मार्केट 1550 क्विंटल अवकाले 6500 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर मार्केटमधील आजचा कापूस बाजारभाव. नंदुरबार कापूस मार्केट 380 क्विंटल अवकाले 6000 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नंदुरबार कापूस मार्केटचा सरासरी दर 60 रुपये ते 70.50 रुपयाचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अमरावती 7050, नंदुरबार 7000 रुपये, समुद्रपूर 8200 रुपये, अकोला 7800 रुपये, अकोला 7000 रुपये, उमरेड 6900 रुपये, सिंधी सेलू 7300 रुपये, पुलगाव 7200 ते 7300 रुपये, उमरेड 6800 रुपये, अकोला 7000 रुपये, भद्रावती 8100 रुपये, किनवट 6600 रुपये, नंदुरबार 7000 रुपयाच्या घरात बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.